पलीकडचं आहे डॉक्टर गायत्री दरगू मॅडम.
कवितेचं नाव आहे बाईच जाणते बाई. मग ती गृहिणी असो की मग बाहेर कार्य करणारी असो, तिला प्रत्येकच परिस्थितीतून जावं लागतं. त्यावरच माझ्या आधारित एक रचना आहे, सादर करते. किती खडतर तिच्या वाटा, किती खडतर तिच्या वाटा, किती अबोल तिच्या भावना, किती खडतर तिच्या वाटा, किती अबोल तिच्या भावना, कितीही सोसावते ती यातना, तरीही तिचा ताठपणा, कितीही सोसावते ती यातना, तरीही तिचा ताठपणा. ती बावरते ती सावरते, ती बावरते सावरते, नव्या जोमाने उभारते, ती बावरते ती सावरते, नव्या जोमाने उभारते, स्वपंखांना बळ देते, स्वपंखांना बळ देते, बाई असण्याला वाव देते, स्वपंखांना बळ देते, बाई असण्याला वाव देते. तिच्या अस्तित्वाची तीच मिसाल, तिच्या अस्तित्वाची तीच मिसाल, स्वप्नांसाठी लढते होऊन ढाल, स्वप्नांसाठी लढते होऊन ढाल. कितीही झाले जीवाचे हाल, कितीही झाले जीवाचे हाल, तरीही बिघडत नाही तिचा ताल, तरीही बिघडत नाही तिचा ताल. ती घडवते आता एक बाई, ती घडवते आता एक बाई, नव्या विचारांची पुरवाई, ती घडवते आता एक बाई, नव्या विचारांची पुरवाई, तीच आहे तिची कमाई, शेवटी बाईच जाणते बाई, बाईच जाणते बाई. Thank you.
वा, खूप सुंदर रचना.